नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टीतर्फे मोहने कोळीवाडा येथे शैक्षणिक दाखले शिबिराचे आज आयोजन करण्यात आले होते. प्रामुख्याने मुलांना ॲडमिशनसाठी लागणारे दाखले मिळणे सोपे जावे, त्यांचा श्रम, पैसा व वेळ वाचावा ह्या उद्देशाने माजी सभापती व भाजप कल्याण जिल्हा सचिव रमेश कोनकर व मोहने टिटवाळा मंडळ सरचिटणीस प्रमोद घरत ह्यांच्या माध्यमातून व ह्यांच्या आयोजनाने सदरील शिबिर संपन्न झाले. सदरील शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. तसेच मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म देखील भरून घेतले जात आहे. शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला, स्थानिक रहिवाशाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला आदी दाखलांचा समावेश आहे. सदर शिबिराला मोहने टिटवाळा अध्यक्ष शक्तिवान भोईर, मोहने टिटवाळा सरचिटणीस संतोष शिंगोळे, शिबिराला मोहने टिटवाळा उपाध्यक्ष नवनाथ पाटील ह्यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राजन पाटील, मल्लिका पुजारी, सुधीर कश्यप, दिवाकर तालियन सर, अभिमन्यू पाटील, ऋतिक खंदारे, सीमा कोनकर आदी उपस्थित होते. सांगाल.
आज अ, मोहना टिटवाळा मंडळाच्या वतीने वॉर्ड क्रमांक चौदा मोहने गावठाण आणि कोळीवाडा या ठिकाणी आज अ, रमेश कोनकर, प्रमोद घरत आणि वॉर्डाध्यक्ष आणि इथले कार्यकर्ते यांच्यामार्फत आज अ, शासनाच्या ज्या काही योजना आहेत ज्या नागरिकांपर्यंत तळागाळापर्यंत पोचल्या पाहिजे याच्यासाठी आणि जे मुलांचे मुलांच्या शैक्षणिकसाठी जे दाखले लागतात याच्यासाठी आज अ, वॉर्ड क्रमांक चौदाच्या वतीने जे दा दाखल्यांचं वाटप या ठिकाणी त्यांनी जो आयोजन केलं आहे यासाठी अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन शेकडो नागरिकांनी याचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी हे नेहमीच लोकांच्या उपयोगासाठी अशा प्रकारे मोदी सरकारचं जे धोरण आहे की ज्या काय योज सरकारच्या ज्या योजना आहेत त्या खालच्या तळागाळातील नागरिकांपर्यंत पोचल्या पाहिजे याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमीच काम करत असतो आणि या योजना नागरिकांपर्यंत पोचवत असतो.
बरं कोनकर साहेब, या शासकीय योजनांमध्ये कुठल्या कुठल्या याचा समावेश होतो?
आज या ठिकाणी शैक्षणिक दाखले वाटप कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये आम्ही उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला, वास्तव्याचा दाखला, सोबत ज्येष्ठ नागरिक दाखला हे दाखले नागरिकांना या ठिकाणी सुविधा निर्माण केलेली आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या तहसीलदार कार्यालयाच्या वतीने आम्हाला मोलाचं सहकार्य या ठिकाणी प्राप्त होत आहे. सोबत मागच्या आठवड्याभरापासून या ठिकाणी मुख्यमंत्री माझी बही बहीण लाडकी योजना याचे फॉर्म भरण्याचं सुद्धा काम सुरू आहे आणि चांगल्या पद्धतीने महिला या ठिकाणी फॉर्म भरत आहेत.
अ, आज भारतीय जनता पार्टी मोहने टिटवाळा मंडळ अ, यांच्यामार्फत आज अ, भव्य दाखले शिबिराचं इकडे आयोजन केलं होतं. अ, खूप अ, नागरिकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला इकडे मिळाला. अ, साधारणतः उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, अ, ज्येष्ठ नागरिक दाखला, अ, या सगळ्या दाखल्यांचं इकडे आज अ, फॉर्म भरून घेण्यात आले. आणि तसेच आपल्या व- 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 का- कार्यालयामार्फत अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण अ, योजनेचे अ, सुद्धा फॉर्म पाचच्या आठवड्याभरापासून चालू आहेत. तर अ, म, तसेच आपला मतदार नोंदणीचं पण अ, काम चालू आहे, कारण की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत अ, असं लक्षात आलं की अनेक लोकांची नावं ही अ, यादीतून गाळ झाली होती. तर त्यासाठी आपलं मतदार नोंदणी पण अ, कायमस्वरूपी आपल्या ऑफिसमधून चालू आहे. तर ज्या जे कोणी नागरिक आहेत त्यांनी पण हा जो पाहत असेल त्यांनी पण आपलं नाव आहे नाही हे कन्फर्म करून आमच्याकडे न- नसेल तर ते नोंदवून घ्यावं. आणि सर्वांनी आपल्याला आमच्या कार्यकर्त्यांनी याला आमच्या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. अ, आज आपल्या कार्यक्रमाला साधारणतः सकाळपासूनच अ, लोकांची गर्दी आहे. अ, उत्पन्नाचे दाखले वगैरे साधारणतः एक अ, अडीचशे ते तीनशे लोकांनी आतापर्यंत अ, दाखल्यांसाठी इकडे अ, फॉर्म वगैरे भरलेले आहेत. तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि पुढे येणाऱ्या काळात पण असा आम्ही कार्यक्रम चालू ठेवू.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.